नमस्कार. कवितेचे नाव आहे या हो सूर्यनारायणा. कवयित्री इंदिरा संत. इंदिरा नारायण संत, जन्म एकोणीसशे चौदा, मृत्यू दोन हजार. या हो सूर्यनारायणा या हो या लवकर, सोन्याच्या पावलांनी भूषवा हे घर. अंगण सारविले रेखिले स्वस्तिक, अंगण सारविले रेखिले स्वस्तिक, हळदी कुंकवाणी मंगल सूचक. उघडी दालनेही स्वागता आतुर, या हो सूर्यनारायणा या हो या लवकर. आकाशाच्या मध्यभागी आलात भास्करा, आकाशाच्या मध्यभागी आलात भास्करा, तेजाच्या वर्षावात झगमगे धरा, तेजाच्या वर्षावात झगमगे धरा. येऊ देत माझ्या घरी किरणांचे झोत, तेजस्वी पित्याचे ते वात्सल्याचे हात. उघडी तावदाणे झरोके कैलोरी, रेंगाळोल घरा माझी किरणे रुपेरी. सोन्याच्या वेशीतून निरोप घेताना याहो या अंगणात सूर्यनारायणा. आईच्या मायेहून कोमल करांनी गोंजारा बालकांना खेळती अंगणी. रंगवा तावदाण शिनले अंतर, रंगवा तावदाण शिणले अंतर, गुलाबी उन्हात न्हाऊ दे संसार, गुलाबी उन्हात न्हाऊ दे संसार. या हो सूर्यनारायणा या हो या लवकर. स्त्रीमनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री म्हणजे इंदिरा संत. या कवितेमध्ये सर्वांचे जीवन उजळवणाऱ्या सूर्याला आपल्या घरी येण्याचे आवाहन कवयित्रीने केलेले आहे. शेला, मेंदी, मृगजळ, रंगाबावरी इत्यादी कविता संग्रह, श्यामली, कदली, चैतू हे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. धन्यवाद.